वर्षावरती मुख्यमंत्री eknathshindeंच्या उपस्थितीमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री वर्षावरती बैठकीला हजर होते अशा स्वरूपाची माहिती आहे. विरोधकांच्या maharashtra bandवरती या बैठकीदरम्यान चर्चा झाल्याची माहिती पुढे येते. तसंच आगामी vidhansabha निवडणूक, राज्यामधील विविध विषयांवरती या बैठकीदरम्यान चर्चा झाली अशी माहिती पुढे येते आहे. तर warsha निवासस्थानी झालेली मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमधली ही महत्त्वाची बैठक आणि आज बैठकीविषयी आपण अधिक बोलूया. धनंजय दळवी आपल्यासोबत आहे. धनंजय, प्रामुख्यानं काय अजेंडा या बैठकीचा दिसतोय, काय माहिती पुढे येते?
गुरु, आपण जर पाहिलं तर उद्या महाविकास आघाडीकडून बंदची, महाराष्ट्र बंदची हाक जी आहे ती देण्यात आलेली आहे.
हम्म
बदलापूरमध्ये जी घटना घडली आणि एकंदरीत राज्यामध्ये ज्या अत्याचाराच्या आणि बलात्काराच्या घटना महिलांसंदर्भातल्या ज्या घडत आहेत त्यासाठी बंदची हाक जी आहे ती महाविकास आघाडीकडून देण्यात आली आणि यामध्ये राजकीय नाही तर सर्वसामान्यांनी सामील व्हावं असं जे आहे ते महाविकास आघाडीकडून म्हणण्यात आलेलं आहे. मात्र हा ही बंदची हाक जी आहे ती कशा प्रकारे निष्फळ करता येईल यासाठी काल warsha या निवासस्थानी मुख्यमंत्री eknathshinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये काल उशिरा रात्री जी आहे ती बैठक पार पडल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते. या बैठकीमध्ये पोलीस यंत्रणा असेल, विविध ज्या रा, राज्यातील यंत्रणा आहे यांना कशा सूचना ज्या आहेत त्या देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर हा हा बंद जो आहे तो होऊ नये, त्याचबरोबर सर्वसामान्यांना किंवा इतर गोष्टींना त्रास होऊ नये यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करण्यात येतील, त्याचबरोबर कोणताही अनुचित प्रकार कुठेही राज्यात घडू नये यासाठी पोलीस जे आहे ते अलर्टवर राहतील, प्रशासन अलर्टवर राहणार आहे. त्यामुळे ही बंदची हाक महाविकास आघाडीकडून देण्यात आली, मात्र सगळं सुरळीत सुरू राहावं राज्यात यासाठी जे आहे ते सरकारकडून प्रयत्न करण्यात येणार आहे. या सगळ्या संदर्भातली चर्चा जी आहे ती या बैठकीत झाल्याची प्राथमिक माहिती आहे.
हम्म
त्याचबरोबर आगामी vidhansabha निवडणूक लागू होणार आहे आणि या सगळ्या संदर्भात इतर सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या जागा वाटप असेल किंवा कशा प्रकारे महायुतीमधून लढावं, कोणता अजेंडा घ्यावा, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना या सगळ्या संदर्भातले आपण जर पाहिलं तर जाहीर सभा सुरू आहेत, त्या सगळ्या संदर्भातली चर्चा जी आहे ती या बैठकीमध्ये झाल्याची प्राथमिक माहिती आहे ती देखील समोर येते.
हम्म हम्म
आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर विविध विषय राज्यामध्ये सध्या सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जी आहे ती काल उपमुख्यमंत्र्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांमध्ये ही बैठक पार पडली. त्यामुळे जो उद्या महत्त्वाचं म्हणजे उद्या जो maharashtra band महाविकास आघाडीकडून विरोधकांकडून पुकारण्यात आलेला आहे तो यशस्वी न होऊ देण्यासाठी जे आहे ते सरकारकडून प्रयत्न केले जातील.
हम्म हम्म बरोबर आहे. बंदच्या पार्श्वभूमीवरती सरकारच्या गोटामध्ये खलबतं सुरू आहेत आणि त्याचीच प्रचिती आपल्याला या बैठकीदरम्यान सुद्धा आलेली आहे.
सरकारने जे आहे ते या सगळ्या.
धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर उद्याच्या मविआच्या maharashtra bandवरनं नेत्यांमध्ये कसे वार पलटवार सुरू आहेत तेही बघूयात.
येत्या चोवीस तारखेला महाराष्ट्र महाराष्ट्र बंदची हाक आम्ही दिलेली आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष, आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. याच्यामध्ये शाळा कॉलेजेस असतील, डॉक्टर्स असतील, दुकानदार असतील.
चोवीसला काहीतरी बंदची हाक दिली आहे, तर मला महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना विचारायचं आहे, यशस्वी हिचे जेव्हा बलात्कार करून हिची हत्या करण्यात आली तेव्हा मग बंदची हाक का दिली नाही? दिशा सालियान नावाच्या एका तरुणीचा असाच सामूहिक बलात्कार झाला, मग तेव्हा बंदची हाक का दिली नाही? मग माझ्यावर ज्या कालपासून जे टीका करणारे काही महाविकास आघाडीने उबाठाचे काही लोक नेते मंडळी की हा अकबर असता, अली असता तर नितेश राणेंनी बोंबलला असता, तर हो बोंबलला असतो. तेवढीच कडक भूमिका काल बदलापूरच्या भूमिकेबद्दल घटनेबद्दल पण घेतलेली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातच अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. मग बदलापूर असेल, Akola असेल किंवा अन्य ठिकाणी असेल, ह्या सातत्यानं महिलांवर, मुलींवर अत्याचाराच्या घटना खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या आहेत. राज्याचं गृहमंत्रालय याकडे सपशेल दुर्लक्ष करते. गृहमंत्र्यांनी याची नैतिक जबाबदारी समजून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा.
कोणत्याही घटनेचं आणि विशेष करून अशा घटनेचं कोणीही राजकारण करू नये. अशा घटना करणाऱ्याला जेवढी कडक शिक्षा देता येईल ती कडक शिक्षा देण्याच्या दृष्टीने सर्वांनीच एक सुरात एक विचार ठेवून प्रयत्न केला पाहिजे. दलिंदर व्यक्ती आहे त्याला कशा पद्धतीने शिक्षा देऊ शकतो हा विचार केला पाहिजे.